अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, आपलं स्वामी समर्थ महिमा या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. त्याआधी आपण आपल्या चॅनलवरती नवीन आला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करून घ्या. भक्तांनो, गर्व न करता प्राप्त होणारे यश असते. दुसऱ्याला सहकार करताना प्राप्त होणारे हे समाधान असते. दुसऱ्यांच्या अडचणीत मदत केल्यावर प्राप्त होणारा आनंद, अभिमान न दाखविता प्राप्त होणारे ऐश्वर, ईश्वर कृपेने प्राप्त झालेले आरोग्य, मनुष्य जन्माचे सार्थक करता करता प्राप्त होणारी कीर्ती, ज्याने हा मनुष्य देह दिला त्याच्या सत्संगात त्यांच्या नामात सतत राहण्याची बुद्धी, पंथीच्या तेजाने अंधाराला पळवून लावण्याचे सामर्थ्य, सर्वांना सारखाच उजेड देण्याची वृत्ती, स्वतः जळून इतरांच्या जीवनात प्रकाशमान करण्याचा दृष्टिकोन, ही सर्व आभूषणे आहेत. हे तुम्ही लक्षात ठेवलं पाहिजे. एकदा आपण जे ठरवतो व ठरवलेलं असतो ते कधीच करता येत नाही किंवा होत नाही. तसेच जे होते वा घडते ते सुद्धा अनपेक्षितच असते. कदाचित वाईट घडले म्हणून आपण खूप काळजी घेतो, पण तसे काहीच घडत नाही. पण कधी कधी अचानकच काहीतरी अनपेक्षितपणे वाईट घडते व आपण काळजीपोटी विचार करत बसतो. त्यामुळे बऱ्याचदा मनुष्य विचार करूनच थकतो व मनावर तणाव घेतो आणि त्यामुळेच आजारी होतो. यावर उपाय, जी गोष्ट घडलेली आहे त्यावर विचार न करणे, कारण जी गोष्ट आपल्याला हाताबाहेरची असते तिच्यावर प्रामाणिकपेक्षा जास्त विचार केल्यास आपण जेवढं जगणार आहे त्या अगोदरच आपलं आयुष्य संपलेलं असेल. तसेच जी गोष्ट घडणार आहे तिचा तर अजिबातच विचार न करणे, कारण जी गोष्ट घडलेली नाही त्याची चिंता वाहून काय फायदा. तर सध्या जे घडत आहे त्याचे अवलोकन करा आणि तुम्ही आनंदी घ्या. स्वामी भक्तांनो, जर तुमचा माऊलींवरती विश्वास असेल तर व्हिडिओला लाईक करायला, चॅनलला सबस्क्राईब करायला आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ टाईप करायला विसरू नका. सामान्य दिवा मर्यादित जागा प्रकाशित करतो, पण आत्मस्वरूपरूपी दिवा संपूर्ण जीवन प्रकाशित करतो. हीच खरी आयुष्याची पुण्याई असते. एकदा का आयुष्य आपल्या एखाद्या वाईट गोष्टींचा नाद लागला तो आपण अयशस्वी किंवा अपयशी ठरल्यानंतरच कळतो, नव्हे तर तो आपल्याला आयुष्यातून पूर्णपणे बरबादच करत असतो. मोगऱ्याच्या वेलीजवळ जाताना सुगंध येणारच, हीच अपेक्षा आपण बाबळीच्या झाडांजवळ जाताना आपण केली तर सुगंध मिळणं दूरची गोष्ट, त्या झाडावरून गळून पडलेला एखादा बाबळीचा काटा आपल्या पायात घुसू शकतो. अशा वेळी आपण बाबळीच्या झाडाला दोष देऊन काय उपयोग? आपलं चुकलेलं असतं. आपण आधीच्या मोगरीच्या वेलाजवळून जाताना मिळालेल्या सुगंधांच्या आनंदात पुढे एक बाबळही आहे हेच विसरतो आणि खाली न बघता एका लाईत आपण चालत राहतो. खाली न बघितल्यामुळेच आपल्या पायात काटा घुसलेला असतो. आयुष्याचंही आपण तसंच करतो ना. भेटणारे चांगले लोक मनात घर करून राहतात आणि त्या आनंदात पुढे जाताना वाईट लोकांनाही भेटू शकतात हेच विसरतो. आणि मग वाईट लोकांच्या वाईट वागण्यांचा, द्वेषांचा, आकसाचा काटा आपल्या मनाला टोचतो. अशा वेळी नेमका दोष कुणाचा? आपण चांगलं वाईट बघायला शिकलो नाही याचा, की आपल्या आयुष्यात येणाऱ्या वाईट लोकांचा, हे आपणच तपासायला हवं. आपण जेव्हा बेधुंदपणे आयुष्य जगत असतो त्या हातून काही चुकाही होतात. कदाचित दोष परिस्थितीचा असेल किंवा मग माणसांचा. चूक तर घडून गेली, पण नंतर त्यानंतरच आयुष्य कसं जगायचं हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. झालेली चूक तर बदलता येत नाही, पण भविष्याचा विचार तर करावाच लागतो. भूतकाळातल्या चुकांना कधी कवटाळून बसायचं? बाहेर पडणे तर गरजेचं असते, पण बाहेरून कितीही शांत राहिले तरी मनात एक युद्ध चालू असते, स्वतःचं स्वतःविरुद्ध. पण सावरून भविष्याची वाट तर चालवावीच लागते, नाहीतर समाज या जगण्याच्या शर्यतीत हरवल्याशिवाय राहत नाही. मग आधीच मनावर ओझं, त्यात नाही ही पराजयाची भावना. मग मन भटकतं राहून कुठेतरी आधार मिळेल या आशेने ते सगळ्यांकडे आशावादी नजरेनं बघतो. कोणी सावरेल तर ठीक, नाहीतर मग परंतु एकदा तेच चक्रव्यूह उदासीनतेचं. या खोल गर्तेत फक्त श्वास चालू आहे म्हणून त्याला बाहेर काय घडत आहे याचे मुळीच भान नसते. ते जगत राहतात. मग माळरानावरच्या त्या शुष्क काटेवर झुडपासारखे त्यांच्या जवळ कोणीच फिरकत नाही, कायम अलिप्त. लक्षात असू द्या, जप आणि जप दोन्ही शब्द दिसायला सारखेच आहेत आणि वाचायला पण, पण उच्चारायला वेगळे आणि त्यांचे अर्थ एकदम भिन्न आहेत. परमेश्वरांचे नामस्मरण म्हणजे जप आणि तुम्हाला सावरणे म्हणजे पण जप, तरी पण त्यांचा संबंध खूप जवळचा आहे. आपण भगवंतांचे नाम जपतो तेव्हा भगवंत आपल्याला जपतो. स्वामी भक्तांनो, तुमच्या नकळत तुमचंच कोणीतरी तुमच्यासाठी देवाकडे काहीतरी मागतंय. लक्षात असू द्या, यात वेगळं काय असतं? माणुसकीचं जिणं, सगळ्यांच्याच दुःखात थोडं सामील होणं, प्रत्येकाच्या आनंदात आनंदाने सहभागी होणं, इतरांच्या विचारांशी आपले विचार जुळवणं, परोपकाराच्या कृतीतून जीवन सार्थ करणं, अहंकाराच्या पुढ्यात नम्रतेने मात करणं, तत्व माझी न करता पंचतत्वांना आठवणं. कितीही जगलास भक्ता तरी सोपं नाही देहाला कृतार्थ करणं. खूप जन्मानंतर असतं हा नरदेह प्राप्त होणं. देह तो मातीचा त्याच अटळ आहे, पण विसर्जन पण होणं. या जगात देव बनणं सोपं, पण कठीण आहे ते माणूस होणं. स्वामी भक्तांनो, लक्षात असू द्या, जोडलेल्या दोन हातांपेक्षा जोडलेल्या दोन हातांमध्ये खूप सामर्थ्य असतं. परिस्थिती हाताबाहेर जात असेल तर हात जोडून बघा, मनस्थिती बदलेल व तुमची परिस्थिती पण बदलेल.
बघायला गेलं तर आयुष्यही खूप सोपं असतं. जगायला गेलं तर दुःखातही सुख असतं. चालायला गेलं तर निखाऱ्याही फुलं होतात. तोंड देता आलं तर संकटही क्षुल्लक असतं. वाटायला गेलं तर अश्रूतही समाधान असतं. पचवायला गेलं तर अपयशही सोपं असतं. हसायला गेलं तर रडणेही आपलं असतं आणि बघायला गेलं तर आयुष्यही खूप सोपंच असतं. आयुष्याच्या संध्याकाळी मावळत्या सूर्याला बघत तिचा हात घेत सूर्यानं विचारलं, कुठे चुकलो का गं मी आयुष्यात? उदास हसत होतो. ती म्हणाली, तू चुकला नाही हे नाही सांगत, पण हे विचारण्याची वेळ मात्र चुकली. ह्या वाळूत रुतलेला शंख शिंपल्यासारखं माझी बरीच स्वप्न त्यामुळे रुतून बसली. मला त्या लाटेसोबत जाताच आलं नाही समुद्रात. तसं आता तुझं विसरणं आणि विचारणं म्हणजे त्या लाटेने परत येऊन शंख शिंपल्यांना चला म्हणणं आहे. कर्तव्याच्या ओल्या वाळूनं ते फसलेत. आता लाटेला किती जरी वाटलं ना तरी आहे ते जगणं स्वीकारून ते तिथंच रुतून आहेत. म्हणून चुकल्याचा हिशोब आता तो तेव्हाच लक्षात आला असता. स्वामी भक्तांनो, दुःख प्रत्येकाच्या आयुष्यात आहे. एकटं प्रत्येकाला वाटतं. अडचणी सर्वांना येतात. गोंधळात सारेच अडकतात. स्वतःला एकटंही सारेच समजतात. दुःखात एका सोबतीची गरज सर्वांना असते. प्रत्येकाला त्याला समजून घेणारी. आणि माहिती आहे, आपल्या प्रत्येकाच्या आयुष्यात आयुष्य हा नावाचा चित्रपट एकदाच प्रदर्शित होतो. आवडत्या क्षणांना डाउनलोड करता येत नाही. नको त्या घटकांना डिलीट देखील करता येत नाही. या चित्रपटातले पात्र तुम्ही स्वतः निवडू शकता. ते समजपणे निवडा. संगीत असू द्या, त्यात हळवेपणा असू द्या आणि समाप्तीची पाटी येईपर्यंत भरभरून जगा, खळखळून हसा, कारण आयुष्य नावाचा चित्रपट पुन्हा बघता येत नाही. स्वामी भक्तांनो, माऊली काय म्हणतात ते नक्कीच ऐका. कधीतरी ठेचाळलेली जखम आयुष्यभर पुरते माणसाला. तोपर्यंत चालणं अगदी बिनधास्त असतं. पण एकदा का तीच ठेच बसली तर मग सध्या सरळ वाटेवर हा विश्वास उठतो माणसाचा. दुसऱ्याच्या अनुभवानं मिळालेली दृष्टी आणि स्वतःला ठेच बसल्यानंतर आलेलं शहाणपण यात जमीन आसमानचा फरक असतो. जगण्याची काही तत्वे ऐका. आयुष्य कधीही दुसऱ्यांच्या कलाने जगू नका, नाहीतर जीवनातील आनंद संपेल. म्हणून स्वतःच्या मनाने जगा. इतर लोक चालतात म्हणून आपणही त्या वाटेवर चालू नका, तर जी वाट तुम्हाला तुमच्या ध्येयापर्यंत पोहोचवेल त्याच वाटेवर तुम्ही प्रवास करा. आयुष्याचा प्रत्येक निर्णय दुसऱ्यांच्या मेंदूने घेऊ नका. पश्चाताप करण्याची वेळ येऊ शकते, म्हणून निर्णय स्वतःच्या विचाराने आणि दृष्टिकोनाने घ्या.
काही माणसांच्या डोळ्यात लहानसहान कारणांमुळे पाणी येतं. ती माणसं कमकुवत नसतात. त्यांचं मन प्रेमळ असल्याने अशी माणसे लगेच हळवी होतात. अशी माणसे तुम्हाला जर कधी वेदना देतील तेव्हा त्यांचा उद्देश फक्त आणि फक्त तुमच्यावर असलेला अप्राम प्रेम हाच असेल. अशा माणसांना कडू शब्दाने दुखवू नका. त्यांच्या अश्रूंना हसणारं घेऊ नका. त्या अश्रूंचं मोल समजा, जाणीव असू द्या. जगात खूप माणसे तुम्हाला आपलेपणा दाखवतील, पण हळव्या माणसांच्या मनात खरोखर प्रेम असते. ते प्रेम ओळखा आणि लक्षात ठेवा. आरसा आणि मन दोन्हीही सारखेच, फरक इतकाच, आरशात सगळे दिसतात आणि मनात फक्त आपलेच दिसतात. जीवन जगताना संगत ही खूप महत्त्वाची आहे. बाबळीच्या झाडाशेजारी केळीचे झाड वाढले तर बाबळीच्या काट्यांनी त्यांची संपूर्ण पाने फाटून जातात. या उलट चंदनाच्या झाडाशेजारी लिंबाचे झाड वाढले तर लिंबाच्या गाभाऱ्याला चंदनाचा सुवास येतो. ज्याप्रमाणे रामाच्या सहवासात हनुमान धन्य झाला, श्रीकृष्णाच्या सहवासाने अर्जुन सर्वश्रेष्ठ योद्धा झाला. या उलट दुर्योधनाच्या सहवासाने भीष्म, कर्ण सर्वश्रेष्ठ असूनही त्याचा नाश झाला. आपण ज्या सोबत राहतो त्या विचारांचा, राहण्याचा, वागण्याचा अंमल हा आपल्यावर होत असतो. सगळ्यांच्याच नजरेत तुम्ही चांगलेच असावं असं कधीच नसतं. आपण कितीही चांगले वागू कोणाशीही, तरी कोणाच्या तरी नजरेत आपण वाईट असूच शकतो. म्हणून सगळ्यांच्या नजरेत चांगलं असण्यापेक्षा मोजक्यांच्या आयुष्यात महत्त्वाचं असणं हे जास्त महत्त्वाचं असतं. माणसांना ओळखणं फार महत्त्वाचं. माणसांचा वापर यूज अँड थ्रो सारखा करतात. अशांना ओळखून व समजून थोडंसं अंतर ठेवावं, म्हणजे आपला वापर करणाऱ्यांकडून आपला मानसिक व शारीरिक त्रास कमी होत असतो. स्वामी म्हणतात, मॅच्युरिटी म्हणजे फार काही नसतं, फक्त आपल्या असण्याचा कोणाला त्रास होऊ नये एवढी काळजीच घ्यायची. लोकांचं बोलणं कधी मनावर घेऊ नका. लोक पेरू विकत घेताना गोड आहे का विचारतात आणि खाताना मीठ लावून खातात. माणूस मोठा झाला की बालपण विसरतो, लग्न झाले की आई-वडिलांना विसरतो. कोणीही तुमच्या पाठीशी असो किंवा नसो, आपला विश्वास आपल्यासोबत असू द्या. कोणाच्या सहाऱ्याची कधीच तुम्हाला गरज भासणार नाही. ज्यांना आपले विचार पटत नसतील त्यांना प्रत्युत्तर देत बसू नका, कारण गढूळ पाण्याला ढवळत बसण्यापेक्षा त्याला शांत राहू द्या. गाळ आपोआप खाली जाऊन बसेल. खूप काही बघितलं, खूप काही अनुभवलं, म्हणून सांगते, मतलबी लोकांसोबत राहण्यापेक्षा एकटं राहिलेलं केव्हाही चांगलं. निदान आपल्याला काही त्रास तर होणार नाही. काहीतरी स्वार्थ असतो म्हणूनच तर लोक राहतात आपल्यासोबत, नाहीतर जीव नसलेल्या शरीराला घरचेसुद्धा जवळ ठेवत नाहीत. स्वामी भक्तांनो, काही गैरसमज नाती तोडतात तर काही गैरसमज नाती तुटावी म्हणून जाणून बुजून केले जातात.
माऊली म्हणतात, आयुष्यात एक वेळ सगळं काही पुन्हा मिळू शकतं, पण वेळेबरोबर हरवलेलं नातं आणि विश्वास पुन्हा मिळू शकत नाही. कोणाच्या सांगण्यावरून माणसांची तुम्ही किंमत ठरवू नका. माणसं ओळखताना स्वतःचा अनुभव वापरा, म्हणजे चांगले माणसे दुरावणार नाहीत. कोणी ढकलून देईपर्यंत कोणाच्या दारात उभं राहू नका. मान सन्मान त्यांनाच जे आपल्याला बरोबरीने सोबत घेऊन चालतील. आपल्याला स्वतःच्या चुका मुठीत झाकून लोकांकडे बोट दाखवण्याची माणसाला फार वाईट सवय असते. ते सवय आपण सुधारली पाहिजे. तोंड वर करून दुसऱ्यांवर टीका करण्यापेक्षा आधी स्वतः किती पाण्यात आहोत ते पाहिलं पाहिजे. काही लोक दुसऱ्यांना इतकं नाव ठेवतात की त्यांना वाटतं एखाद्या अतिशहाण्याला उत्तर देण्यापेक्षा निशब्द होऊन पुढे गेलं ना की त्याला त्याची लायकी समजायला वेळ लागत नाही. कोणावर जास्त उपकार आणि कोणाला जास्त मदत करत बसू नका, कारण आजकाल परतफेड ही आपला तिरस्कार करून होते, पुरस्कार देऊन नाही. जी माणसं फक्त पैशालाच किंमत देतात त्यांच्या जीवनात चांगली माणसं कधीच टिकत नाहीत. लक्षात असू द्या, लोकांचं बोलणं कधी मनावर घेऊ नका. दुसऱ्यांच्या चुका शोधायला मेंदू लागतो आणि स्वतःच्या चुका मान्य करायला काळीज लागतं. जेव्हा काही माणसांना तुमच्यातलं चांगलं सहन होत नाही तेव्हा ते इतरांना तुमच्यातलं वाईट सांगायला सुरुवात करत असतात. पैसा, सत्ता, प्रतिष्ठा यांपेक्षा सर्वात मोठी ताकद आहे ती म्हणजे आपल्या मनाची शक्ती. मन थाऱ्यावर असेल तर अन्य गोष्टी कोणतीच गोष्ट काहीच कामाची नाही. आपल्या जीवनाचा ताबा आपल्या हातात असणे हीच सर्वात मोठी पावर आहे. लक्षात असू द्या, जशी दृष्टी तशी सृष्टी. आपण ज्या नजरेने जगाकडे बघतो जग आपल्याला तसेच दिसते. जगाने बदलण्याची नादी तर आपली दृष्टी बदलण्याची गरज असते. आयुष्यात एक तरी कोणाच्या नादात किंवा वादात पडण्यापेक्षा उद्योगात पडा, खूप प्रगती होईल. कारण समाजात दुसऱ्यांच्या घराला आग लावून स्वतःचे वांगी भाजणाऱ्यांची संख्या जास्त वाढली आहे. अशा लोकांना ओळखा व चार पावलं तुम्ही दूरच राहा. प्रत्येक सत्य आणि असत्य गोष्टीला एक साक्षीदार असतो, तो म्हणजे परमेश्वर. स्वामी भक्तांनो, आधी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करून ठेवा. माऊली म्हणतात, उलट उत्तर देणं अयोग्य आहे, पण तुम्ही ऐकत राहिलात तर लोक बोलत राहण्याची हद्द ओलांडतात. परक्याने दिलेला मान आणि आपल्यांनी केलेला अपमान माणूस कधीच विसरत नाही. काही लोकांना बोलण्याची प्रत्येकाची वेळ असते, तोवरच त्याचा खेळ असतो. नवतीचं लेणं म्हणून झाडावर डोलणं मिरवणं, हिरवं पान रंग पलटाचं झाडही त्याला अलगद खालीच टाकत असतं. लक्षात असू द्या, जीवनात या गोष्टींमुळे खूप त्रास सहन करावा लागतो. एक, साधा स्वभाव. दुसरी, कमीपणा घेणे. तिसरी, जबाबदारी स्वीकारणे. चौथी, चांगल्या सवयी. पाचवी, चांगले विचार. सहाव्या, चांगला शब्द आणि सातवा, माणुसकी दाखवणे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आवडत्या व्यक्तीवर विश्वास ठेवणे. कसं बोलावं ही कला आहे, पण कसं बोलू नये हा संस्कार आहे. पाणी धावतं म्हणून त्याला मार्ग सापडतो, त्याप्रमाणे जो प्रयत्न करतो त्याला यशाची, सुखाची, आनंदाची वाट सापडते. नशिबापेक्षा कर्तृत्वावर जास्त विश्वास असावा, कारण उद्या येणारी वेळ आपल्या नशिबामुळे नाही तर कर्तृत्वामुळे येत असते. माऊली म्हणतात, आपल्या वाईट परिस्थितीला फक्त दोन गोष्टी जबाबदार आहेत, कर्म आणि आपला स्वभाव. एखाद्याने आपल्याला वाईट म्हटलं तर फारसं मनावर घेऊ नये, कारण या जगात असं कोणीही नाही ज्याला सगळे लोक चांगलंच बोलतात. स्वतःहून जगून दुसऱ्यांना जग देणे म्हणजे सहानुभूती आणि माणुसकी शिकून माणसासारखे वागणे म्हणजेच अनुभूती. तोल सांभाळता नाही आला तरी चालेल, पण तोंड सांभाळता आलं पाहिजे. माऊली म्हणतात, आजूबाजूची माणसं परिस्थिती वाईट बनवतात आणि मग त्याला अडकलेला माणूस वाईट बनत जातो. जर मानसिक शांती हवी असेल तर इतरांशी तुलना करणे आणि त्यांचा द्वेष करणे तुम्ही सोडून द्या. भेटणारी सगळीच माणसं सारखी नसतात, म्हणूनच जीवनाला अनुभवाचे भिन्न पैलू पडतात. जुनी लोक भावनिक होती तेव्हा नाती जपत होती. नंतर लोक प्रॅक्टिकल झाली, नात्याचा फायदा उचलू लागली. आता लोक प्रोफेशनल झाली, फायदा असेल तरच नाती बनवू लागली. स्वामी भक्तांनो, घराबद्दलची भावना दगडाविटांच्या संन्याशांना पूर्ण होत नाही, त्यात जिव्हाळा हवा, ओलावा देखील हवा. आपण बोलून दाखवायचं नाही, बस लक्षात ठेवायचं कोणी आपल्याशी कसं वागतंय. कारण बोलून वाईट होण्यापेक्षा शांत राहणे केव्हाही चांगलं. कारण लोक खोटे बोलून माणसे जिंकतात आणि आपण खरं बोलून सगळ्यांपासून दूर राहत असतो. अनुभवलंय, ज्या लोकांना खरं बोलण्याची सवय असते, गैरसमज पण त्यांच्याच लोकांबद्दल जास्त होत असतात. प्रयत्न नेहमी गपचूप करावेत, कारण लोकांच्या तुमच्या परीक्षेपेक्षा रिझल्ट पाहण्यात जास्त इंटरेस्ट असतो. ज्यांना काळजाचे घाव आणि डोळ्यातले भाव काळजात, त्याच नात्याला खरा अर्थ असतो. बाकीची नाती केवळ माझी माझी म्हणून वाहिलेली व्यर्थ ओझीच असतात. आयुष्यात एक वेळ सगळं काही पुन्हा मिळू शकतं, पण वेळेबरोबर हरवलेलं नातं आणि विश्वास पुन्हा मिळू शकत नाही. स्वामी भक्तांनो, लोकांचं कान भरून किंवा काड्या करून अस्तित्व क्षणभर असतं. आयुष्यभर राज्य करण्यासाठी मनाचा मोठेपणा आणि नीती आपल्या साफ असायला हव्यात.
सोनं अंगावर घेतलं म्हणून माणूस मौल्यवान होतो असं नाही. तेवढ्या कॅरेटची शुद्धता वागण्यात आणि विचारण्यात नक्कीच असायला हवी. लक्षात असू द्या, चूक नसतानाही जवळचे विरोधात जातात तेव्हा माघार घेण्याऐवजी संघर्षाची तयारी करा. कारण हे कलयुग आहे, इथे खोट्याला स्वीकारलं जातं आणि खऱ्याला तोडलं जातं. आता सवय झाली एकटेपणाची, कारण आता हिंमत होत नाही कोणासोबत मन मोकळे करायची. मनाला झालेली जखम आयुष्य जगायला शिकवते. माझे नाव तुमच्या ओठांवर असताना तुम्ही घाबरता कशाला? स्वामी पाठीमागे असताना. कोणतेही कारण असे तुम्ही घाबरू नका. स्वतःवर आणि तुमच्यावर विश्वास ठेवा, सगळे काही चांगलेच होणार आहे. स्वामी भक्तांनो, आयुष्यात एखाद्याला रडून कितीही पूजापाठ, होम हवन केले तरी त्याचा काही एक फायदा होणार नाही. पण जर रोज एखाद्याच्या चेहऱ्यावर हसू आणले तर साधी अगरबत्तीसुद्धा लावण्याची तुम्हाला गरज पडणार नाही. बुद्धिमान गप्प राहतात, शहाणे बोलतात आणि मूर्ख वाद घालतात. लक्षात असू द्या, भांडण नात्यांमध्ये भांडण होणं फार फार गरजेचं असतं. कारण तेव्हाच तर माहिती पडतं समोरच्यानी आपली किती कदर करतो आणि आपल्याबद्दल काय विचार करतो. लोकांबरोबर कितीही छान वागा तरी ते आपला वापर त्यांच्या गरजेनुसार आणि मूडनुसारच करतात. वारंवार संधी देऊनही विश्वास गमावलेलं नातं राखेसारखं असतं. अशा राखेला कितीही कुरवळलं तरी त्यातून आधीसारखा माणूस निर्माण होण्याची शक्यता शून्य होऊन बसत असते. माणसाला जेव्हा गरज पडते तेव्हा तो कावळ्याला सुद्धा इज्जतीनं बोलवतो. स्वामी भक्तांनो, काल आपल्यावर काय घडलं याचा विचार करण्यापेक्षा उद्या आपल्याला काय घडवायचं आहे याचा विचार करा. कारण आपण फक्त गेलेले दिवस मोजण्यासाठी नाही तर उरलेले दिवस आनंदाने घालवायला जन्माला आलोय. समोरच्याला कदर नसताना चांगले वागणे म्हणजेच मूर्खपणा असते. तपासून घ्या शब्दांना उच्चारण्याआधी, कारण कुठलाच खोडलबर जिभेवर चालत नाही. दीड शहाण्यांपुढे बुद्धीला घासण्यापेक्षा अडीचपणांचे सोंग घेऊन गप्प राहिलेलं केव्हाही चांगलंच असतं. माऊली म्हणतात, चुकीचा रस्ता, चुकीची माणसं, वाईट परिस्थिती, वाईट अनुभव हे अत्यंत गरजेचे आहे. कारण यामुळे तर आपल्याला कळते काय योग्य आहे. तुम्ही कितीही चांगले राहा, पण एक गोष्ट लक्षात ठेवा, जी व्यक्ती तुम्हाला चुकीचं समजते ती मरेपर्यंत तुम्हाला चुकीचंच समजणार. कारण दृष्टीचे ऑपरेशन होऊ शकते पण दृष्टिकोनाचे नाही. नुसतंच आपलं म्हणून नाही चालत, आपल्यानी आपल्याला मनापासून आपलं समजावं लागतं. माणसं कितीही जपले, कोणाच्या मनातील भाव वेळ आल्यावर माणसं खेळून जातात. डाव आणि तेव्हाच खरे कळून येतात तो म्हणजे स्वभाव असतो. जे कठीण आहे ते सोपे करावे, जे सोपे आहे ते सहज करावे, जे सहज आहे ते सुंदर करावे आणि जे सुंदर आहे त्यावर मनापासून प्रेम करावे. एखादी वस्तू वापरली नाही की ती गंजते आणि जास्त वापरली तर झिजते. काही झालं तरी शेवटी तर ठरलेलाच आहे. मग कोणत्याही उपयोगात न येता गंजण्यापेक्षा इतरांच्या सुखासाठी झिजणं केव्हाही उत्तमच आहे, हे लक्षात असू द्या.
स्वामी भक्तांनो, असंच आपल्या स्वामी माऊलींचे संदेश पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करून घ्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.